हाय, तर आता शाळेतून आलेला आहे श्रेयांश, तर त्याला आज बुक्स भेटलेले आहेत. तर बघूया आपण, है ना बाळा, तुला कसले कसले बुक्स भेटले बघायचं का? हां, ई हे बघ कशी बॅग भरली बुक्सने. बापरे, इतके बुक्स भेटलेत. अहो, बॅगच फुल झाली. ये ये बघू, चल बघू काय काय भेटले. तर ह्या तुझी जुनी बुक आहे. चल बघ बघ. अरे बापरे, श्रेयांशचे पहिले बुक्स, नोटबुक्स आलेले आहे. <gasps> नोटबुक आले तितके आणि बुक्स नाही आले. हाय बाळा, हे बघ इतके बुक्स, नोटबुक्स, बुक्स आले तुला. वा, दाखवायचं का आपण एक एक? हे बघ नोटबुक्स, हे बघ, हे पण नोटबुक्स आणि हे पण, हे कशाचे नोटबुक्स आहेत बाळा तुझे? हे पण नोटबुक्स. हे बघ, हे बघ कसे कशाचे आहेत. हे बघ अशी दोन लाईन्सचे, परत हे हे पण दोन लाईन्सच आहे. हे असं की दोन लाईन्स आहेत. बॉक्स वगैरे कुठे येतं? हे बघ बुक्स बघ. अजून आहेत का? अजून इतके आहेत रे बाबा, किती आलेत रे बाबा. Junior KGलाच किती सब्जेक्ट आहेत. काय तर बिघडले. हा तर हे बघ नंबर्स 1 to 50. दुसरं देऊ का? हे हे काय आहे? प्रिंट कॅपिटल लेटर्स. ह्याच्यामध्ये आहे बा, असं असं शिकायचं. काय पाहिजे तुला? काय बघ बरं काय हे बघ, ड्रॉइंग्स ह्याच्यामध्ये असेल बघ बा, ह्याच्यामध्ये ड्रॉइंग्स आहे बघ बरं. हां, हे का? हां, स्मॉल लेटर कॅपिटल लेटर का? त्यात आहे मग ह्याच्यात print small letter capital letter. हा ह्याच्यामध्ये कलरचं आहे बघ. आणि हे ड्रॉइंगचं.
हा ट्रायंगल ते कसं द्यायचं कलर बघ किती सुंदर सुंदर आहेत तुझे books. Wow, big dot in the small balloon. Wow, ते सुंदर सुंदर आहेत. फ्लावर, कॅरट, कलर द्यायचा आहे. एक्समॅस ट्री किती सुंदर सुंदर आहे. बोट, मून, अम्ब्रेला हे बघ किती छान छान छान. मँगो, ॲपल. तर हे आहे फॉनिक पिक्चर्सचं. ह्यामध्ये काय आहे बा फॉनिक पिक्चरमध्ये पोएम्स आहेत सगळे. हे बघ किती छान छान आहेत चित्र. वा, हे बघ animal, wild animal, A to Z, capital A small A का ह्याच्यात आहे बघ. पिंक कलर आहे, पिंक कलर आहे. हां, pink colour, circle, blue colour, हे पिंक कलर, ब्राऊन कलर. तू सांग ना मला, मी सांगते तुला का काय? तू सांग बरं, तू कसलं? White, very good. नाही, ते ब्राऊन. हां, ब्लू. हां, येलो कुठं आहे? तिथे येलो कुठं आहे? नीट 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 बुक फाटतंय. ते येलो आहे का? ते वायलेट कलर आहे. Violet colour, yellow colour. तो काय? ब्लॅक. हां हां, सर्कल. हां, अजून पुढचे सांग मला. हां हां, very good.
Circle,
circle. हां, सांग. Square, very good. सांग. रेक्टँगल.
रेक्टँगल.
हां, आणि ते व्हेरी नाईस. <laughs> किती छान सांगते स्वतःच. तुला कोण शिकवलं हे? टिंगण्या. हो, सरप्राईज.
ॲपल आहे का मम्मा?
हा, ॲपल आहे.
हे का?
ते काय आहे? Very good, orange.
Apple.
सन कुठे आहे? सन.
सन, सन मामा.
हां, ते काय?
चुचू.
चुचू आहे. सन कुठे आहे? सन ते कावळं आहे. नीट नीट व्यवस्थित बुक ठेवायचं, व्यवस्थित वापरायचं. मला शिकव तू नीट व्यवस्थित रे बा, तसं करू नको.
Yellow.
Yellow rhymes and सॉंगचं Book आहे.
Blue. काला.
ब्ल्यू काळा नाही, ब्लॅक काळा.
ब्लॅक काला.
हां, हिंदीचा.
कुठं कुठं?
तर ही आहे याची स्टेशनरी आलेली. Thank you, thanks for the watching. तर आपण रोज अभ्यास घेऊ याच्यामध्ये. Shri Swami triangle, very good. हां, रेक्टेंगल.
रेक्टेंगल.
हां.
Clear.
Square, very good.
Circle.
Very good. Thanks for the watching guys. Shri Swami Samarth. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. हां.
अजून कुठे मग?
हे बघ, हे बघ, हे कशाचं आहे? हां.
हे पण दे, खालचं पण.
हे ठेव ना.
खालचं.
खालचं का? हे बघ, ड्रॉइंग्स आहे. ड्रॉइंगमध्ये बघ, ड्रॉइंगमध्ये असं कलर द्यायचे. खोकला लागलाय. चल आता जेवण करू, बस झालं.